Maratha आरक्षणासंदर्भात सरकार सकारात्मक आहे. मनोज जरांगेंच्या मागणीवर सरकार काम करत आहे, त्यामुळे जरांगेंनी उपोषण मागे घेतलं पाहिजे, अशी विनंती उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केली आहे. मराठा आरक्षणातून ओबीसींचं काहीही नुकसान होणार नाहीये. छगन भुजबळांशी चर्चा करून त्यांना समजावून सांगणार असल्याचं देखील फडणवीस म्हणाले.
सरकार देखील त्या बाबतीत गंभीर आहे. सरकार त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांवर कारवाई देखील करत आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये इतक्या वेगाने सगळे प्रयत्न करते आहे, तर श्री मनोज जरांगे पाटील यांनी देखील आपलं उपोषण त्या ठिकाणी स्थगित केलं पाहिजे. ओबीसी नेत्यांशी चर्चा सुरू केलेली आहे. विशेषतः भुजबळ साहेब असतील, अन्य ओबीसी नेते असतील, यांच्याशी मी यापुढे देखील चर्चा करून त्यांनाही हे समजावून सांगणार आहे की जे सरकारने काढलेलं नोटिफिकेशन आहे कुठेही ओबीसी समाजाच्या विरोधातलं नोटिफिकेशन नाही आहे.
Zee twenty-four Taas.